या बातमीचे प्रायोजक आहे उस्मान अन्सारी यांचे ए वन हॉटेल. आमच्या येथे शुद्ध स्पेशल दाल राईस सह अनेक पदार्थांची मेजवानी, पार्सल सेवा उपलब्ध. आमचा पत्ता किर्लोस्कर कंपनी समोर, होटगी रोड, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद दहा चव्वेचाळीस अकरा आणि ब्याऐंशी झिरो आठ सत्तावीस तेहतीस झिरो तीन. नागरिकांनो सावधान, फोन पेचा वापर करताय तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे. सोलापूर सायबर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस उपनिरीक्षक श्रीशैल गजा यांनी दाखवला एक धक्कादायक प्रकार. फोन पे सारखाच दिसणारा हा ॲप पैसे पाठवताना आवाजही येणार, पाठवल्याची स्क्रिप्टही येणार, मात्र बँकेत जमा नाही होणार पैसे. अशी होते फसवणूक. डिजिटल व्यवहार करत असताना काही भामटे यामध्ये फसवणूक करत असल्याचा एक नवीन प्रकार सोलापूरमध्ये समोर आला आहे. सोलापूरच्या दुकानदारांना, पेट्रोलधारकांना ऑनलाईन व्यवहार करणाऱ्यांपैकी बनावट व्यवहार केल्याचे समोर आला आहे. खरं तर या फसवणुकीच्या घटनेने पोलीसही चक्रावून गेले असून गुन्हेगाराचा शोध घ्यायचा तरी कसा असा प्रश्न सोलापूरच्या सायबर पोलिसांसमोर निर्माण झालाय. डिजिटल इंडियाचा नारा देत असताना डिजिटल व्यवहार करावे यासाठी सरकारकडून प्रोत्साहित केले जात आहे, पण त्यातही फसवणूक होत असल्याची चिंता वाढली आहे. दुकानातून वस्तूंची खरेदी केल्यानंतर या ॲपच्या माध्यमातून ट्रान्झॅक्शन I D तयार करून पेमेंट झाल्याची पावती दुकानदारांना दाखवून त्याची फसवणूक केली जात आहे. फोन पे, गुगल पे आणि पेटीएम ज्या पद्धतीने पैसे पाठवल्यानंतर स्क्रीनवर मेसेज येतो, त्याच पद्धतीचा मेसेज या फेक ॲपवरही दिसून येतोय. त्यामुळे दुकानदारांना लवकरच हा प्रकार लक्षात येत नाहीये. अनेकांची फसवणूक होत आहे आणि ही समस्या दिवसेंदिवस गंभीर बनत चालली आहे. या फसवणुकीचा डेमो सायबर क्राईम ब्रँचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा यांनी सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलशी बोलताना या घटनेचा खुलासा करून नागरिकांना सावधान राहण्याचा सल्ला दिलाय.
बनावट ॲप आलेले आहे फोनपेचे. तो आता सध्या आमच्याकडे पण डेमो आहे, तो वाटल्यास तुम्हाला डेमो दाखवतो. हे फोनपेचे दोन आहे, सेम टू सेम आहे. त्यात मी पण ओळखू शकत नाही आणि कुठले नागरिक पण ओळखू शकत नाही ओरिजिनल कुठले आहे आणि बनावट कुठले आहे. तर वाटल्यास तुम्हाला तो बनावट ॲप कसं वर्क करतंय तो ते तुम्हाला मी दाखवतो. आता स्कॅन करून स्कॅन झाला तर तो इरफान हसन पटेलच्या नावाने आलाय. त्यांना मी एक पाचशे रुपये सॉरी पाचशे रुपये सेंड करतो. पाचशे रुपये पे झाला. आता याला बनावटला कुठल्याही पिन तुम्ही टाकू शकता.
येस करायची. हे बघा, आवाज पण आला आणि तो पेमेंट सक्सेसफुल म्हणून पण आला. आणि त्याचं तुम्ही व्ह्यू मध्ये डिटेल्स बघितला तरी ट्रान्झॅक्शन I D वगैरे सगळं त्यात आलेले दिसते. ऍक्च्युअली तो अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले नसते.